गणेशोत्सवानंतर सर्वत्र नवरात्री उत्सवाचे वेध लागतात. शक्ती आणि भक्तीचा उत्सव असलेल्या शारदीय नवरात्री उत्सवास 22 सप्टेंबर म्हणजेच येत्या सोमवारपासून प्रारंभ होत आहे. नवरात्री उत्सवासाठी नाशिककर सज्ज झाले असून घटस्थापनेचे साहित्य देखील बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहे. नवरात्रीत महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या मुख्य देवतांची तसेच त्यांची स्वरूपे असलेल्या नवदुर्गा, अपराजिता या कुलदेवींचीही पूजा केली जाते. मातीच्या घटांबरोबरच प्रतिकात्मक देवींच्या मूर्तीची देखील प्रतिष्ठापना करण्यात येते. या प्रतिकात्मक मूर्तीसाठी नाक, डोळे, नथ, गळ्यातील विविध हार विक्रीसाठी दाखल झाले आहे. नवरात्रीत देवीच्या शृंगाराला विशेष महत्त्व असते. देवीच्या या शृंगारासाठी वेणी, कुंकू, कानातले अलंकार, मंगळसूत्र, मुखवटा, पैंजण, जोडवे, देवीचे मुकुट, घागरा, ओढणी, साडी, खण असा शृंगार तसेच सुगंधित उदबत्ती, धूप, लांब वाती, श्रीफळ, देवीसाठी ओटी आदी साहित्यही बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहे. मातीच्या घटांबरोबरच प्रतिकात्मक देवीच्या मूर्तीची देखील प्रतिष्ठापना करण्यात येते. या मूर्तीचेही काम अंतिम टप्प्यात आहे. याबाबतच देवीचे मूर्तिकार यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
साधारण गणपती झाले का आपला, गणपती बसल्यानंतर लगेच 10-12 दिवसात आमचं लगेच काम चालू होतं. त्याच्यानंतर प्रोडक्शन झालं का, प्रोडक्शन झाल्यानंतर मूर्त्या सुकल्यानंतर कलर काम लगेच चालतं आमचं. साधारण आमच्याकडे गडावरची देवी, तुळजापूरची देवी, वाघावरची देवी, महिषासुरमर्दिनी अशा देव्या असतात. गिरायकाची जशी ऑर्डर असेल तसे आम्ही करून देतो. सगळं आता आमचं काम जवळजवळ आता पेंटिंगचं काम झालेलं आहे जवळजवळ. तर म्हणजे घरगुती लोकांचे असतात देव्या, ते पेंटिंगसाठी येतात आमच्याकडे.
यावर्षी नवरात्र उत्सव दरम्यान मूर्तींची मागणी कशी राहील?
मूर्तींची मागणी शक्यतो माझ्याकडे तरी 4 फुटापर्यंत मूर्त्या असतात. बाकीचे मंडळवाले असतात ते मध्ये दुसरीकडे मूर्त्या घेतात. तर माझ्याकडे शक्यतो जास्त करून घरगुती साईज जास्त चालते, त्याच्यामुळे आम्ही मग घरगुती साईज जास्त तयार करतो. माझ्याकडे साधारण 10 इंचापासून तर 4 फुटापर्यंत मूर्त्या असतात. आता ही जरा मंडळाची मूर्ती आली माझ्याकडे पेंटिंग करण्यासाठी.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.